लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 21 एप्रिलच्या भागामध्ये कला झोपी गेलेली असताना आता एक मेड लिंबू सरबत घेऊन येते आणि ती सांगते, कलाताईंसाठी लिंबू सरबत आणले. अद्वैत म्हणतो, कलाताईंसाठी कशाला, मी माझ्यासाठी मागवले, ती झोपलेली दिसत नाहीये का, असं म्हणत तो आता त्या मेडला तिकडून जायला सांगतो. त्यावेळेला आता तिच्यासमोर तो स्वतः लिंबू सरबत पिण्याची ऍक्टिंग करतो. त्यानंतर कला आता उठल्यावरती तो म्हणतो, झाली का झोप, घ्या लिंबू सरबत आणले तुमच्यासाठी. यावरती कला म्हणते, लिंबू सरबत? मी कधी झोपेतनं उठल्यावरती लिंबू सरबत पिते का? मी आलं टाकून चहा घेते साधा सुद्धा. यावरती अद्वैत म्हणतो, साधा सुद्धा आलं टाकून चहा घेत असताना साधी सुधी रात्र लागते, साधी सुधी झोप लागते, दुसऱ्या दिवशी साधी सुधी जाग असेल तर साधा सुद्धा आलं टाकून चहा घेतला तर चालतो. आता चहामध्ये लसूण टाकलीस ना तरी तुझा हँगओव्हर काही उतरणार नाहीये. कला म्हणते, चांदेकर काय बोलतोयस तू, मला तर तुझं काही म्हणणंच कळत नाहीये. यावरती चांदेकर म्हणतो, कसं कळणार, आपला रात्रीचा हँगओव्हर अजून उतरलेलाच नाहीये ना, तर आपल्याला कसं समजणार. यावरती कला म्हणते, काय बोलतोयस, मी रात्री दारू प्यायले होते. अद्वैत म्हणतो, हो, काल रात्री दारू प्यायल्यामुळे आपल्याला चढली होती. असं म्हटल्यावरती कला म्हणते, शक्यच नाहीये. अद्वैत म्हणतो, माहितीये मला, तू असंच बोलणार होतीस, पुरावा म्हणून मी व्हिडिओ करून ठेवलाय. कला म्हणते, काय? यावरती अद्वैत म्हणतो, मग तू माझ्या बेडवरती कशी आलीस सांग बरं. यावरती आता कला सांगते, काल रात्री आपण ज्या वेळेला तिकडे सगळेजण एकत्रितपणे बसले होतो त्याच्यानंतर पुढचं मला काहीही आठवत नाहीये चांदेकर. यावरती अद्वैत म्हणतो, कसं आठवणार, त्यानंतर बघ काय काय केलंस ते, दारू प्यायलीस आणि त्यानंतर हा सगळा तमाशा केलास. असं म्हणत अद्वैत आता कलाला तिचा व्हिडिओ दाखवतो आणि कला या सगळ्यामध्ये गडबडते. चांदेकर, अरे देवा, हे काय घडलं, पण काल तर मी ज्यूस प्यायले होते. यावरती अद्वैत म्हणतो, आता ही बडबड करण्यापेक्षा चला लवकरात लवकर आटपून घ्या. असं म्हणत तो आता तिला हळदीची आठवण करून देतो. कला पटकन उठते आणि हळदीसाठी तयार होते. इकडे तोपर्यंत आबा सांगत असतात, रजनी बघ सासूबाई झालीस तू, बघता बघता तुझा मुलगा किती मोठा झाला आणि या सगळ्यामध्ये आता सून घरात येण्याची वेळ झाली. यावरती रजनी म्हणते, हो ना आबा, सगळ्या गोष्टी किती पटापट होत गेल्या, कळलंच नाही, आता लग्न आलं. त्यावरती इकडे आता काजल उदास असते आणि लग्नाच्या आधी काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला आता माझ्या मनातली गोष्ट सांगायलाच पाहिजे असा विचार करत असते. कला काजलचा उदास चेहरा बघते आणि नक्की हिच्या मनामध्ये काय चाललंय हे काही तिला मात्र कळत नसतं. बरं, तोपर्यंत इकडे आता अंजूने जेवणासाठी म्हणजे ब्रेकफास्टसाठी उकड केलेली असते. मग आबा सांगतात, हे बघ या उकडमध्ये ताक आणि दही असतं, त्यामुळे अद्वैतला ताक आणि दहीची उकड काही देऊ नको. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये सांगायला लागते सरोज, नाही म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आता थोडंफार गरम गरम उकड खाल्ली ना त्याला बरं वाटेल. आबा म्हणतात पण असं काय करते सगळं, त्याला या सगळ्यामध्ये आता हे आवडत नाही ना दहीचं हे आणि त्रास होतो ना. यावरती आता इकडे सरोज म्हणते नाही आबा खाईल तो थोडंफार. असं म्हणत सरोज आता एका वेळेला एक न्याय, दुसऱ्या वेळेला दुसरा न्याय असं म्हणत कलाने केली तर ते ताकातले भाकरी खायची नाहीये, पण अंजूने आणलं असेल तर उकड खायची असं सांगत असते. पण त्याचवरती आता इकडे अद्वैत म्हणतो नाही नाही मला खरंच नको आहे हे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतं आबा काय मग खाणार आहेस तू? यावरती अद्वैत म्हणतो तू माझ्यासाठी काहीतरी स्पेशल बनव. कला म्हणते स्पेशल बनवायला इकडे अजिबात वेळ नाहीये. अद्वैत म्हणतो का का स्पेशल नाही बनवायला वेळ तुला? तुला बनवावंच लागेल, तुला माहितीये ना तुझा व्हिडिओ माझ्याकडे आहे, जर का या सगळ्यामध्ये आता तू तो माझ्यासाठी मी जे सांगेन ते नाही बनवलंस तर तो तुझा व्हिडिओ मी सगळ्यांना दाखवेन, माहितीये ना तुला, मला आता आत्ताच्या आता दडपे पोहे खायचे आहेत. कला म्हणते अच्छा म्हणजे तू मला ब्लॅकमेल करतोयस का? असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे कला बोलत असताना अद्वैत म्हणतो तुला जे समजायचं ते समज, आत्ताच्या आत्ता मला दडपे पोहे बनवून पाहिजेत म्हणजे पाहिजेत. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये लगेचच कला दडपे पोहे बनवायला जाते. इकडे तोपर्यंत सांगायला लागते नाही ना तुम्हाला माहितीये का काल रात्री या तिघांनी पार्टी केली होती, त्या पार्टीला आम्ही तिघी पण होतो आणि मी आता इकडे काजल आणि कला यांच्या दोघींच्याही ज्यूसमध्ये मी दारू टाकली होती. यावरती रोहिणी सांगते काय मग हे तू आत्ता का सांगतेस, तू या सगळ्यामध्ये या गोष्टी आधी सांगायला पाहिजे होत्यास. यावरती ती सांगते आपण ऐका तरी. त्यावरती रोहिणी म्हणते बरं ते सगळं जाऊ दे, तू मला एक गोष्ट सांग की या सगळ्यामध्ये आता तू नक्की काय ऐकलंस, तिला विचारलंस का सत्य काय आहे ते? यावरती मग मात्र नैना सांगायला लागते नाही ना, सगळाच गोंधळ झाला होता, म्हणजे काजलचं ज्यूस आता कलाने प्यायल्यामुळे तिला दारू चढली आणि काजलला दारूच चढली नाही. यावरती रोहिणी म्हणते मग जाऊ दे, मग बाकी तरी सांग की कलाने काय केलं. यावरती ती सांगते नाही मला ते पण काही माहित नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये रोहिणी म्हणते मग मूर्ख मुली काय केलंस का इतका सगळा प्लॅन करून, तुझा सगळा तर प्लॅन फ्लॉप झाला. यावरती मग आता सांगायला लागते नाही ना हो म्हणजे मी प्लॅन तर केला होता पण तो आता नाही वर्कआउट झाला तर मी काय करणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे रोहिणी म्हणते मग कशाला मोठ्या फुशारक्या मारत, मी हे केलं नि मी ते केलं नि असं नि तसं सांगत बसलेली आहेस असं म्हणत तेव्हा ती आता त्याच्यावरती चिडते. नैनाने खरंच काहीही उपयोग केलेला नसतो, जे काही झालेलं असतं सगळं मुसळ केरात गेलेलं असतं आणि त्यामुळे मग मात्र रोहिणी चिडते. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे कला पटकन दडपे पोहे करून आणते. कला ज्या वेळेला दडपे पोहे करून आणते त्यावेळेला इकडे टोमणा मारत सरोज सांगायला लागते बरोबर आहे म्हणजे कसं आहे बनवून आणले दडपे पोहे तर आबा म्हणायला लागतात अद्वैत, नशीब लागतं बरं का अशी बायको मिळाला. जे मागितल्यावरती ते ताटामध्ये हजर करणारी बायको मिळण्यासाठी खरंच नशीब लागतं. यावरती मग आता सरोज सांगायला लागते, बरोबर आहे आबा, हिची लायकीच ती आहे ना. म्हणजे या सगळ्यामध्ये आता हिने जे काही केले ना आपल्या घरामध्ये, या सगळ्यासाठी सर्वंट असतात, पण हिच्या घरात ही कामं हीच करत असते. काहीही झालं तरी सुद्धा सर्वंटची कामं करणं यात कोणता आलाय मोठेपणा. यावरती आता इकडे कला सांगते, जेवण बनवलं, भांडी घासली, उष्टी खरकटी काढली, याच्यावरून माणसाची लायकी ठरत नसते. असं म्हटल्यावरती मग मात्र आबा म्हणतात, बाद झालं, हा विषय इथेच थांबवा, उगाचच विषयाला फाटे फोडण्याचं काम करू नका. असं म्हणत आबा आता तो विषय तिथेच थांबवायला सांगतात आणि त्यानंतर सरोज आणि कला यांची होऊ घातलेली भांडणं आबा थांबवतात. तोपर्यंत इकडे आता हळदीचा प्रोग्राम सुरू होतो. सगळेजण हळदीसाठी तयार झालेले असतात. पिवळ्या रंगाचे साडी, पिवळ्या रंगाचे कुर्ते, सगळं सगळं सागर संगीत तयारी असते आणि या सगळ्यामध्ये आता हळद पण सजलेली असते. काजलच्या डोक्यामध्ये विचार असतो, काय करू मी, काय करू की जेणेकरून या सगळ्यामध्ये आता माझ्या मनातली गोष्ट मला सोहमपर्यंत पोहोचवायचीच आहे. ही गोष्ट नाही पोहोचवली तर आज खूप मोठा गोंधळ होईल, पण सोहमपर्यंत ही गोष्ट पोचवायची कशी हे तिला काहीच कळत नसतं. इकडे कला आता सोहम ज्या पाटावरती बसणार असतो त्या पाटाभोवती खूप सुंदर रांगोळी काढते आणि रांगोळी काढून ती आता सोहमला त्या पाटावरती बसायला सांगते. तोपर्यंत इकडे आता संगीताने काजलसाठी बॅग आणलेली असते. इकडे आता अद्वैत आणि कला, म्हणजे कलाची रांगोळी काढून झाल्यावर ती कला उठणार तर मागे अद्वैत उभा असतो. कलाचा तोल जातो, कला खाली पडणार तर अद्वैत तिला सावरतो आणि दोघं जण एकमेकांकडे एकदम रोमॅन्टिकपणे पाहत असताना इकडे जायफळात कळत आता सांगायला लागते, रोहिणी बघितलं सरोज वहिनी, बघ बघ काय तुझ्या मुलाची थेरं चाललेत. म्हणजे हे सगळं चुकून घडतंय असं तुला वाटत असेल, पण तसं काहीही नाहीये. ही मुलगी मुद्दाम तुझ्या मुलाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते आहे आणि या सगळ्यामध्ये आता त्याला आपल्या बाजूने खेचते आहे. तू लवकरात लवकर काय आहे तो सोक्षमोक्ष लावून टाक, नाहीतर सगळ्या गोष्टी इतक्या कॉम्प्लिकेटेड होतील ना, असं म्हणत ती आता नेहमीप्रमाणे कान भरण्याचं काम करते. हलक्या कानाची सरोज नेहमीप्रमाणे आता हलक्या कानाने ऐकून घेते आणि कलावती चिडफिड करत राहते. इकडे संगीता सांगत असते, हे बघ काजे, तुला हळदीला लग्नाला घालायला कपडे नसतील ना, म्हणून मी कपडे घेऊन आलेली आहे आणि या सगळ्यामध्ये हे कपडे घाल आणि तयार हो. काजल ती बॅग हातात घेते आणि संगीता तिला मोटिवेट करते की तू स्वतःला उदास वाटून घेऊ नको, सगळं सगळं ठीक होणार आहे. बरं, तोपर्यंत आता सोहम हळदीसाठी आलेला असतो. रजनी आणि कला त्याला हळदीसाठी घेऊन येतात. सोहमला पाटावरती बसवत असताना सोहमची नजर आता शोधत असते ती म्हणजे इकडे आता काजलला आणि काजल सुद्धा सोहमकडे पाहत असते आणि हा त्यांचा नजर कटाक्ष या सगळ्यामध्ये आता अचूक कला हेरते आणि कला या सगळ्यामध्ये विचार करायला लागते, काय चाललंय का ह्या दोघांचं. आणि त्याच वेळेला सोहमला हळदीसाठी बसताना बघून या सगळ्यामध्ये आता तिच्या हातून बॅग सटकते. बॅग सटकल्यावर ती इकडे आता संगीता तिला खाली बसवते, काजे काय चाललंय. तोपर्यंत मग आता सोहमला बसवल्यावरती पाटावरती इकडे रजनी म्हणायला लागते, खरं तर आबा या सगळ्यामध्ये ना आज सोहमला जर का एखादी बहीण असते ना तर त्या बहिणीने छानपैकी सोहमची करवली म्हणून बसली असती आणि पहिलं औक्षण तिनेच केलं असतं. आबा म्हणतात काय हरकत आहे या सगळ्यामध्ये, आता आपण एक गोष्ट करूया ना, बहीण नसली म्हणून काय झालं, सोहमची जीवश्य कंठस्थ मैत्रीण आहे ना, सोहमची जीवश्य कंठस्थ मैत्रीण म्हणजे काजल. काजल या सगळ्यामध्ये आता करेल की हे सगळं असं म्हटल्यावर ती आबा म्हणतात, हे बघा बहीण नसली म्हणून नातं महत्वाचं, शेवटी आता ही सुद्धा त्याची मैत्रीणच आहे ना, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मैत्रीण सुद्धा हे सगळं करू शकते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लग्नाचे विधी सुरू करणाऱ्या व्यक्तीला या सगळ्यामध्ये खूप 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 पुण्य लाभतं बरं का. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये काजलला संगीता सांगते, अगं जा जा तू छानपैकी आता औक्षण करून घे. असं म्हणत काजलकडे कोणताही ऑप्शन नसतो. सगळ्यांच्या समोर नकार देणं किंवा सगळ्यांच्या समोर असं काहीतरी बोलणं की ज्याच्यामुळे उगाचच गोष्टी वाढतील हे संगीताला नको असतं. मग संगीता तिला औक्षण करण्यासाठी आणि सोहमला हळद लावण्यासाठी पाठवते. ज्या वेळेला ती आता हळद लावण्यासाठी पाठवते त्यावेळेला इकडे आता काजलचं बिलकुल लक्ष नसतं. तिला खूप खूप वाईट वाटत असतं, तिला खूप त्रास होत असतो. ज्या सोहम सोबत आपण आता प्रेमाची स्वप्न बघतोय, ज्या सोहमला आपल्या मनातली गोष्ट सांगण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि त्या सोहमला आपण काय सांगायचंय की या सगळ्यामध्ये मी तुझी आरती करते, तुला करवलीसारखी मी हळद लावती आहे. तिला काहीच कळत नसतं, पण आता सगळे लोक बघतायत आणि त्याचमुळे तिला आता जे काही बाकीचे लोक सांगतायत ते करणं भाग पडतं. आणि ती आता इकडे आरती करत असते. आरती औक्षण करता करता ती आता पाहत असते सोहमकडे. सोहमकडे पाहता पाहता त्याला आता हळद कुंकू लावते. त्यानंतर मग आता औक्षण करत असताना सोहम आणि ती एकमेकांकडे असे काही पाहत बसतात की तोपर्यंत सोहमचा हात हा पूर्णपणे त्या आता ज्योतीवरती असतो आणि तो हात आता इकडे ती बाजूलाच घेत नसते ती आरती. आणि त्या सगळ्यामध्ये बाकीचे लोक हे पाहत असतात, नक्की या दोघांचं काय चाललंय कुणालाच काही कळत नसतं. त्याच वेळेला रजनी पाहते आणि काजल असं जोरात ओरडते. ज्या वेळेला रजनी आता ओरडते कारण त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता हात भाजण्याची शक्यता असते म्हणून ती ओरडते आणि तिच्या लक्षात येत नाही की नक्की चाललंय तरी काय, म्हणजे या सगळ्यामध्ये आता काजलचं लक्ष कुठे होतं. आणि हाच प्रश्न सतावतो तो म्हणजे इकडे कलाला. कला सुद्धा विचार करायला लागते की या सगळ्यामध्ये आता काजलचं लक्ष कुठे आहे? दोघी जणी तेच पाहत असतात. तोपर्यंत काजल तिकडून निघून जाते आणि हे नोटीस करणारी तिसरी व्यक्ती असते संगीता. संगीता सुद्धा हे सगळं नोटीस करते आणि या सगळ्यामध्ये आता संगीता विचार करायला लागते, नाही नाही, काजलला मला समजवायलाच पाहिजे, काय चाललंय हिच्या मनामध्ये, काय असं हे वेड्यासारखं करतेय ती, असं म्हणत आता इकडे आबा सांगायला लागतात, झालं म्हणजे आता त्याच्या मैत्रिणीने आरती करून झालेली आहे की नाही, मग आता एक काम करा, या सगळ्यामध्ये आता 5 सवाष्ण बायकांनी हळद लावून घ्या, त्याचं औक्षण करून घ्या. असं म्हटल्यावरती आता इकडे 5 सवाष्ण बायका, सरोज सगळेजण एकत्र येतात आणि आता आरती करण्यासाठी किंवा औक्षण करण्यासाठी तयार होतात. तोपर्यंत इकडे आता काजल खूप अस्वस्थ असते. तिला आपल्या मनातली गोष्ट कधी एकदा सांगतोय, कधी एकदा हे बोलतोय असं झालेलं असतं आणि हा सगळा सोहळा पाहताना तिचा जीव नुसता वरती खालती होत असतो आणि तिला खूप त्रास सुद्धा होत असतो. हे सगळं चालू असताना इकडे आता 5 जणी स्टेजवरती येतात. संगीताला बोलवलं जातं, रजनी असते, नैना आणि आता त्याचबरोबर सरोज आणि कला या 5 जणी औक्षण करतात. आणि आता या सगळ्यामध्ये सगळेच जण आता खूप छान पद्धतीने सोहमला हळद लावत असताना रजनी खूप उदास होते. आता रजनी उदास का झालेली आहे हे काही कलाला कळत नाही, म्हणून कला म्हणते, काय झालं रजनी मॅडम, तुम्ही इतक्या उदास का आहात? यावरती रजनी म्हणते, कसं आहे, दडपण हे येतच, म्हणजे मुलीचे आई वडील असू दे किंवा मुलाचे आई वडील, दडपण हे येतच. मुलीच्या आई वडिलांना आपली मुलगी सासरी गेल्यावरती तिला नीट वागणूक मिळेल ना, तिच्यासोबत सगळं नीट होईल ना, तिला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही ना, तिचे सासू सासरे घरचे तिला सांभाळून घेतील ना, या अडचणींना सामोरं जावं लागतं. तर मुलीच्या आई वडिलांना हे, तर मुलाच्या आई वडिलांना येणारी सून कशी असेल? म्हणजे आता आपल्या मुलाला आत्तापर्यंत आईचा पदर धरून राहायची सवय पडलेली असते, पण त्यानंतर बायको आणि आई या दोघांची सांगड घालताना त्याची तारेवरची कसरत तर होणार नाही ना, त्याला या सगळ्यामध्ये त्रास तर होणार नाही ना, येणारी सून घरच्यांना सांभाळून घेणारी तर असेल ना, तिच्या येण्यामुळे घरामध्ये वादवाद तर होणार नाहीत ना? हे अनेक प्रश्न आता इकडे येणाऱ्या सुनेबद्दल आईच्या मनामध्ये असतात आणि त्यामुळे हीच अनामिक हुरहुर माझ्या मनाला लागून राहिलेली आहे. सगळं ठीक होईल ना ग सोहमचं? यावरती कला म्हणते, रजनी मॅम असं काय करताय, आपण अनामिकाला आता इतके दिवस पाहतोय, ती किती गोड मुलगी आहे आणि ती असं काही चुकीचं करेल असं मला वाटत नाहीये. ती या सगळ्यामध्ये आपल्या घरातलीच एक कधी होऊन जाईल ना, तुम्हाला कळणार पण नाही, पण या सगळ्यामध्ये आता ती बरोबर आपलं घर सांभाळून घेईल, आपल्या घराच्या सोबत राहील आणि तुम्ही काळजी करू नका, सोहम पण तिची छानपैकी काळजी घेईल. असं म्हणत मग मात्र कला आता रजनीला समजावते. रजनी म्हणते, खरंच ना ग कला? कला म्हणते, हो रजनी मॅम, तुम्ही चिंता करू नका. इकडे तोपर्यंत संगीता म्हणते, काजे काय चाललंय तुझं? तुला मी किती वेळा समजावून सांगू, तुला किती वेळा सांगू की असं काही करू नकोस काजे, जर का कोणाच्या लक्षामध्ये ही गोष्ट आली तर खूप मोठा गोंधळ होईल. पुन्हा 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 त्यात चुका करू नकोस, सावर स्वतःला. इकडे तोपर्यंत कला आता रजनीला समजवते आणि तिला आता या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस घेऊ नको हे आता समजावून सांगत असते. आणि रजनी म्हणते, तुझ्यासोबत बोलले ना तर मला खूप खूप हलकं वाटलं कला, खरंच तू या सगळ्यामध्ये किती छान पद्धतीने समजावून सांगतेस. कला सांगते, हो, समजावून सांगण्यापेक्षा खरंच अनामिका खूप चांगली आहे आणि अनामिका आपल्या घरामध्ये सोहमला इतकी छान सावरून घेईल ना, आणि मुळातच त्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि त्यामुळे हे प्रेम असल्यामुळे त्यांना कुणीही वेगळं करू शकत नाही किंवा किंवा या सगळ्यामध्ये दोघं कधीही एकमेकांपासून दूर होणार नाहीयेत. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका आणि सोहमची काळजी तर बिलकुल करू नका, कारण त्या दोघांनी एकमेकांना निवडलेलं आहे. त्या दोघांनी एकमेकांना निवडल्यामुळे ते दोघं जण एकमेकांसाठी बनलेत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका असं म्हणत तिने आता बरोबर रजनीला समजवलेलं असतं, रजनीला पटवलेलं असतं आणि रजनी थोडीशी खुश होते. इकडे तोपर्यंत हळदी खेळायचा प्रोग्राम सुरू होतो. सगळेजण हळद खेळण्यासाठी येतात. कला इकडे छानपैकी आता हळद लावत असते. हळद लावून झाल्यावरती ती चांदेकरला छोटीशी हळद घालायला लावते. अद्वैत म्हणतो, अरे बापरे, इतकी प्रेमाने हळद लावून घ्यायची मला काही सवय नाहीये असं म्हटल्यावर ती कला म्हणते, हो का, इतकी हळूवारपणे प्रेमाने सवय नाहीये तर हे घे असं म्हणत ती दोन्ही गालाला हळद फासते, त्याच्या कुर्त्यावरती हळद फासते. अद्वैत चिडतो आणि खरे तुझं वागणं नव्हे बरे, तिच्या मागे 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 धावायला लागतो. आणि त्याच वेळेला आबा सांगतात, काय चाललंय काय पोरांनो? अरे ही हळद आहे सोहम आणि आता अनामिकाची, तुम्ही दोघं जण स्वतःचीच हळद असल्यासारखी काय खेळत बसलाय? त्यावरती कला आता अद्वैतकडे पाहते आणि अद्वैतला म्हणते, हळदीचा रंग रंगला, माझा जीव तुझ्यामध्ये अडकला असं म्हणत कला आता अद्वैतकडे पाहते. कलाने तर आपल्या प्रेमाची कबुली या आधी सुद्धा दिलेली असते आणि कलाने ही कबुली देऊन सुद्धा अद्वैतला ही कबुली कळलेली नसते. आणि त्यानंतर मग आता अद्वैत आणि कला हे एकमेकाच्या प्रेमाची कबुली कशी देणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.